Hello everyone, welcome to our YouTube channel Shubhangi classes. बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण एक नवीन टॉपिक स्टार्ट केला होता, म्हणजे काय सिम्प्लिफिकेशन, आणि त्याच्यावरती बेस आपण काय केले होते, क्वेश्चन सॉल्व केले होते. या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, सिम्प्लिफिकेशनवरतीच बेस तुमच्या एक्झामिनेशनमध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे, आता एकदा परत आपण रिकॉल करूया आपल्या बॉडमास रूलला. बॉडमास रूल काय सांगतो की बॉडमास म्हणजे काय, ब्रॅकेट, ब्रॅकेट म्हणजे कंस. ठीक आहे, सर्वात स्टार्टिंगला तुम्ही काय सॉल्व करणार, कंस, त्यालाच मराठीमध्ये काय म्हणतात बघा, कंचे भागू बे व. ठीक आहे, फक्त तुम्हाला एवढं लक्षात पाहिजे, म्हणजे आधी कंस सॉल्व करा, त्याच्यानंतर चे म्हणजे ऑफ, ऑफचा मिनिंग मी सांगितला होता लास्ट व्हिडिओमध्ये काय आहे, गुणाकार, त्याच्यानंतर भागाकार, त्याच्यानंतर परत गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. या गुणाकार आणि या गुणाकारामध्ये काय डिफरन्स आहे तर बघा, चेचा मिनिंग तु-, तुम्हाला तिथे दिलेला नसेल तर तुम्हाला तिथे अज्युम करायचा आहे, आणि हा गुणाकार तुम्हाला डायरेक्टली दिलेला असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचा गुणाकार. आता या आपल्या फर्स्ट क्वेश्चनवरती क्वेश्चन नंबर वन बघा, मी परत लिहिते काय आहे, two one by three plus three one by two plus four one by four. ठीक आहे, मग अशा प्रकारचे क्वेश्चन जेव्हा येतात तेव्हा कसं सॉल्व करायचं बघा, सेपरेटली सॉल्व करा, हा पार्ट, हा पार्ट आणि हा पार्ट. हे क्वेश्चन आपण कशामध्ये बघितले होते, अपूर्णांकामध्ये. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला समजेल. ठीक आहे, आता बघा अशा वेळेस काय करायचं, याला सेपरेट कसं सॉल्व करायचं, याच्या मधात काही साईन दिसत आहे का, नाही. मग काय करायचं, इथे काही नाही म्हणजे काय असते, ॲडिशन. ठीक आहे, म्हणजे बेरीजचं चिन्ह असते, मग याच्यासोबत याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज करायची, सेम तिघांसोबत करायचं आहे. ठीक आहे, मग हे काय येणार बघा, तीन त्रि, तीन एक तीन, तीन दुनी सहा, सहा आणि एक सात, म्हणजे वर सात आले आणि खाली तीन जसाचा तसा. परत बघा याच्यासोबत याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज काय येणार, तीन एक तीन, तीन दुनी सहा, सहा आणि एक सात, म्हणजे सात छेद दोन. त्याच्यानंतर बघा याच्यासोबत याचा गुणाकार होईल आणि याच्यासोबत याची बेरीज, चार चौक सोळा, सोळा आणि एक सतरा भागेला चार. मग अशा वेळेस काय करायचं, आता बघा अपूर्णांकामध्ये आपण शिकलो आहे की असं जर तुम्हाला दिलं असेल तर आपण काय करतो, या याचा तिरकस गुणाकार. असं न करता आपण काय करू शकतो, एल सी एम मेथडने याला सॉल्व करू शकतो. कसं, म्हणजे जर तुम्ही या तिघांचा लसावी काढला, ठीक आहे, तर काय होईल की याला आपल्याला माहिती पडेल की कशामध्ये कन्वर्ट करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हे जर समान झाले, हा बेस म्हणजे छेद जर समान झाला तर तो एकदाच लिहिला जाईल इथे आणि वरच्याची काय होईल, बेरीज. मग आता बघा याचा लसावी कसा माहिती पडेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त याचा लसावी काढायचाच नाही तर अज्युम करायचा आहे. कसं बघा, या तिघांच्याही याच्यामध्ये पाड्यामध्ये कोण कॉमन आहे बघा, तीन मध्ये बारा येतो, त्याच्यानंतर दोन मध्ये सुद्धा बारा येतो आणि चार मध्ये सुद्धा बारा येतो. म्हणजे बारा काय होईल याचा लसावी. मग हे काय येईल बघा, सात छेद, आता मला काय करायचं आहे, या तीनला बारामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग तीनला मी कशाने गुणू की बारा होईल, तर तीनला जर मी चारने गुणलं आणि वर आणि खाली जर गुणलं तर काय होईल, बारा येतील. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे इक्वेशन बॅलन्स करायचं आहे, म्हणून आपण काय केलं, वर सुद्धा चारने गुणाकार केला आणि खाली सुद्धा. त्याच्यानंतर बघा दोनला मी कशाने गुणू की बारा होईल, तर दोनला मी जर सहाने गुणेल तर काय होईल बारा, आणि मला बॅलन्स करायसाठी वर सुद्धा सहाने गुणाकार करावा लागेल. त्याच्यानंतर बघा सतरा, आता इथे येणार चार, चारला मी कशाने गुणू की बारा होईल बघा, चार गुणेला तीन, मग वर पण मला काय करावं लागेल, तीनने गुणाकार करावा लागेल. मग हे काय येईल बघा, सत सात गुणिला चार, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस भागेला काय येणार बारा, त्याच्यानंतर सात सकम बेचाळीस भागेला बारा आणि हे काय येणार एकावन्न भागेला बारा. ठीक आहे, मग आता बघा आता छेद समान झाला तुमचा, आता तुम्ही इझिली यांची ॲडिशन करू शकता. कसं बघा, एकदाच लिहा बारा आणि वरच्याची काय करा बेरीज, म्हणजे हे येणार अठ्ठावीस बेचाळीस अधिक एकावन्न. ठीक आहे, मग यांची ॲडिशन करा, आठ अधिक दोन दहा, दहा आणि एक अकरा, अकराशी एक, हातचा आला एक, त्याच्यानंतर पाच एक पाच, पाच दोन दहा, दहा आणि दोन बारा, म्हणजे एकशे एकवीस भागेला काय येणार बारा. समजलं? इझी आहे. म्हणजे अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला काय करायचे आहे, अशा मेथडने सॉल्व करायचे आहे. म्हणजे याच्यात तुम्हाला जास्त बॉडमास रूलची गरज पडणार नाही. सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, अपूर्णांकाला जसं सॉल्व करतो तशा प्रकारे अपूर्णांकाला सॉल्व करायचा आणि त्याची बेरीज करायची. जर छेद समान नसेल तर एकदा छेद समान करून घ्या. लसावी कसा काढायचा हे पण आपण बघितलं आहे लास्ट व्हिडिओमध्ये, तर तुम्ही तो व्हिडिओ जर नसेल बघितला तर तो व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, आता या नेक्स्ट क्वेश्चनवर, question number two. Question number two जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे बघा. अशाच प्रकारचे क्वेश्चन जे आहे तुमच्या एक्झाममध्ये विचारले जातात.
बघा क्वेश्चन नंबर टू काय आहे, इथे आहे one upon three plus one upon three plus one upon three plus one by three. आता अशा क्वेश्चनला कसं सॉल्व करणार, तर अशा क्वेश्चनला बेसपासून स्टार्ट करायचं, म्हणजे इथून स्टार्ट करायचं. तुम्हाला अपूर्णांक माहिती आहे कसं सॉल्व करतात, मग तिथून स्टार्ट करा. बघा हे वरचे जे टर्म आहे ते अशाच राहू द्या, एक छेद तीन अधिक एक छेद तीन अधिक एक. आता बघा याला आपण लास्ट लास्ट क्वेश्चनमध्येच बघितलं कसं सॉल्व करायचं, याच्यासोबत याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज. काय येणार, तीन त्रिक नऊ, नऊ आणि एक दहा, खाली काय येणार दहा भागेला तीन. मग आता काय होते बघा, छेदाचा छेद, ठीक आहे, छेदाचा छेद तो कुठे जातो अंशामध्ये, म्हणजे हा तीन कुठे जाईल वर. मग मी याला असं लिहू शकते one upon three plus one by three plus, बघा हा तीन वर गेला म्हणजे तीन छेद दहा. परत आता तुम्हाला काय करायचं आहे, याला सॉल्व करायचं आहे. मग हे कसं येणार one upon three plus one upon, आता याच्यासोबत याचा गुणाकार करा आणि याच्यासोबत याची बेरीज, दहा गुणिला तीन तीस, तीस अधिक तीन तेहतीस भागेला दहा. परत छेदाचा छेद म्हणजे अंशामध्ये जाईल, मग इथे येईल दहा. मग मी काय करते इथून कॅ कट करते या दहाला आणि इथं वर लिहिते, ठीक आहे. मग आता याला तुम्ही सॉल्व करू शकता, कसं येणार, कसं सॉल्व करणार तुम्ही, तीन गुणिला तेहतीस याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज, मग काय येणार तेहतीस गुणिला तीन म्हणजे नव्याण्णव आणि दहा म्हणजे एकशे नऊ, हा एक खाली एकशे नऊ भागेला तेहतीस. समजलं? मग आता काय येणार बघा, हा एक आहे आणि एकचा छेद कोण आहे एकशे नऊ, एकशे नऊचा छेद कोण आहे तेहतीस, मग छेदाचा छेद कुठे जातो अंशामध्ये, मग हे काय येणार तेहतीस भागेला एकशे नऊ. समजलं? सेम आता थर्ड क्वेश्चन आहे, थर्ड क्वेश्चन मध्ये सुद्धा तुम्हाला असंच करायचं आहे. बघा तिसरा क्वेश्चन बघून घेऊ. Question number three, one plus two divided by one plus three divided by two minus one upon one plus one by टू. मग याला कसं सॉल्व करणार? खालून स्टार्ट करा बघा इथून. मग हे बाकी बाकीच्या ज्या टर्म्स आहेत तुमच्या त्या तशाच राहतील. One plus two divided by काय येणार? वन प्लस थ्री, खाली काय येणार? टू मायनस. आता बघा या याला कसं सॉल्व करायचं? सर्वात आधी याच्यासोबत याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज. दोन गुणिला एक दोन, दोन आणि एक किती होणार? तीन, म्हणजे तीन छेद खाली काय येणार? दोन. मग आता छेदाचा छेद कुठे जातो? वर. मग मी या दोनला इथे कट करून इथे वर लिहिते, ठीक आहे. मग याला परत सॉल्व करा, काय येणार? ह्या वरच्या टर्म जशाच्या तशा, एक अधिक खाली काय येणार? एक अधिक तीन छेद, मग काय येणार बघा, तीन गुणिला दोन सहा, सहातून बघा याच्यासोबत याचा गुणाकार. आता बेरीजचं चिन्ह नाही आहे इथं, इथं बेरीजचं चिन्ह होतं म्हणून बेरीज केली. आता वजाबाकी आहे तर याच्यासोबत याची वजाबाकी होईल. मग हे काय येईल बघा, तीन एक तीन, तीन दुनी सहा, आणि सहातून दोन गेले किती राहिले? चार छेद तीन. मग आता बघा हा छेदाचा छेद कुठे जाईल? वर. मग मी या तीनला कसं लिहिणार? हा तीन वर गेला आणि याच्या गुणाकारामध्ये आला, ठीक आहे. मग तीन गुणिला तीन किती झाले? नऊ. मग इथे काय येणार? नऊ छेद चार. मग परत याला सॉल्व करा, काय येईल? एक अधिक दोन छेद बघा चार एक याच्यासोबत याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज, चार एक चार, चार आणि नऊ तेरा छेद चार. आता हा झाला याचा छेदाचा छेद, म्हणजे हा चार आहे तो वर जाईल याच्यासोबत गुणाकारामध्ये, ठीक आहे. मग हे काय येणार? एक अधिक चार गुणिला दोन किती होतात? आठ, आणि खाली काय येणार? तेरा. समजलं? मग लास्टला याला सॉल्व करा, काय होईल? याच्यासोबत याचा गुणाकार करा आणि याच्यासोबत याची बेरीज, मग काय येणार? तेरा अधिक आठ म्हणजे एकवीस भागीला तेरा. समजलं? इझी आहे, फक्त तुम्हाला काय माहिती पाहिजे, अपूर्णांक कसा सॉल्व करायचा. अशा क्वेश्चनला अपूर्णांक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, त्याच्यानंतर गुणाकार येत नसेल तर तुम्ही लास्ट व्हिडिओमध्येच आपण शिकवलेलं आहे की अपूर्णांकांची बेरीज, त्याच्यानंतर अपूर्णांकांची तुलना कशी करायची. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, आणि काही डाऊट असतील तुम्हाला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता.